veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मी भाजपच्या सगळ्या नेत्यांना आधीच सांगितलेलं आहे की बच्चू कडूची जी खेडी आहे, एकनाथ शिंदेसोबत राहून त्यांनी मंत्रिपद, आजही त्यांच्याकडे मंत्रिपद आहे आणि महायुतीच्या विरोधात ते बोलत राहतात. मंत्री होते ते, आज मंत्रिपद आहे. मंत्रिपदासोबत त्यांना पूर्ण महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं प्रोटेक्शन आहे वाय प्लसचं, आणि त्याच्यानंतरसुद्धा साठगाठ करून शिंदेसोबत साठगाठ करून शिंदे गटामध्ये ज्या पद्धतीनं राजकुमारला पाठवलं, जर शिंदे सेनेने त्याला राजकुमारला तिकीट दिली तर त्या ठिकाणी आम्ही त्याच्या विरोधात काम करू. कारण की आम्हाला ज्या पद्धतीनं महायुतीच्या विरोधात राहून नवनीत राणाच्या विरोधात बच्चू कडू आणि आणि राजकुमार पटेल यांनी जे काम केलं, महायुती धर्म पाळला नाही, तो मेलघाटमध्ये सुद्धा महायुती धर्म पाळला जाणार नाही. त्या ठिकाणी बच्चू कडूची ही खेडी आहे की नेहमी बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया अशा प्रकारचं धोरण घेऊन जेव्हा बच्चू कडू राजकारण करते हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आपल्या सोयीनुसार राजकारण करतात, आपल्या सोयीनुसार मंत्रिपद घेतात, आपल्या सोयीनुसार सरकारच्या विरोधात बोलतात. पण आजपर्यंत अचलपूर मतदारसंघात कोणता मोठा प्रोजेक्ट बच्चू कडू हा सरकारसोबत राहून आणू शकले नाही, हे ब- अचलपूर मतदारसंघातल्या पूर्ण जनतेला माहीत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये बच्चू कडूचा सुद्धा हिशोब तिथे होणार आहे.